ठाणे शहरातील आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवनात एक ऐतिहासिक पर्व जोडले जात आहे. ठाणे पश्चिम येथील साकेत रोड बाळकुम येथे उभारण्यात आलेल्या सर्वात मोठ्या त्रिमंदिराचं उद्घाटन भव्य त्रिदिवसीय प्राणप्रतिष्ठा समारंभानं उत्साहात सुरू झालं असून आज सकाळी त्याचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. शुक्रवार तीन जानेवारी ते रविवार एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पार पडत असलेल्या या सोहळ्यात भक्ती, चिंतन आणि आध्यात्मिक ऊर्जेचा संगम अनुभवायला मिळणार आहे. महावीर जैन ट्रस्टने दादा भगवान फाउंडेशनच्या सहकार्याने आणि ठाणे महानगरपालिकेच्या पाठिंब्याने उभारलेले हे त्रिमंदिर केवळ प्रार्थना स्थळ न राहता एक समावेशक आध्यात्मिक केंद्र म्हणून विकसित करण्यात आलंय. सर्व धर्मामधील एकता, परस्पर आदर आणि सहअस्तित्व या मूल्यांचं प्रतीक म्हणून हे मंदिर संपूर्ण राज्यासाठी एक महत्वाचं आध्यात्मिक मैलाच ठरणार आहे. या त्रिमंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच व्यासपीठावर श्री सीमंधर स्वामी, भगवान शिव आणि भगवान कृष्ण यांच्यासह इतर पंचवीस पूजनीय देवतांची स्थापना. श्रद्धा आणि तत्वज्ञानाच्या या दुर्मिळ संगमातून सर्व धर्माची आध्यात्मिक समानता आणि सामाजिक सलोखा अधोरेखित होतो. या त्रिमंदिराचा शुक्रवारी तीन जानेवारी रोजी मोठ्या थाटात उद्घाटन सोहळ्याला प्रारंभ झाला असून येथील देवतांच्या दिव्य मूर्तींचा अभिषेक परमपूज्य दीपक भाई, धार्मिक नेते, पंडित आणि जैन भिक्षूंच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, महावीर जैन ट्रस्टचे अध्यक्ष अजय आशर, विश्वस्त दीपक भेडा, एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी, माजी एमसीएचआयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्यासह असंख्य भक्तजन उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्रिमंदिराचे कौतुक करताना ठाणे नेहमीच विविधतेला सामावून घेणारं शहर राहिलंय. त्रिमंदिराने विविध धर्मांच्या लोकांना एकत्र आणून एकता आणि सुसंवादाची भावना अधिक दृढ केले. हे मंदिर केवळ उपासनेचे नसून संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशासाठी अभिमानाचा विषय आहे, असं मत व्यक्त केलंय. यावेळी अशर ग्रुपचे अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक तसेच महावीर जैन ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त अजय अशर यांनी सांगितले की ठाणेकरांसाठी आजचा दिवस अभिमानास्पद आहे. त्रिमंदिराच्या उभारणीमुळे ठाणे शहराचा लौकिक वाढलाय. हे भव्य आणि दिव्य त्रिमंदिर सर्वसमावेशक मंदिर रेकॉर्ड वेळेत बांधलं गेलंय. साकेत बाळकुम रोडवरील या भव्य त्रिमंदिराचा भूमिपूजन समारंभ साडेतीन वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते झाला होता. संगमरवरी बांधलेल्या या सर्वव्यापी त्रिमंदिरात जैन तीर्थकर आणि हिंदू देवतांच्या मूर्ती आहेत. तीन दिवसाच्या समारंभात पारंपरिक विधी, पवित्र अभिषेक, आध्यात्मिक प्रवचने आणि भक्तीपर चर्चा आयोजित करण्यात आलं असून विविध धर्मांचे भाविक मोठ्या संख्येने येथे गर्दी करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
नमस्कार.
हमारे ठाणे शहर के आध्यात्मिक इतिहास में एक नया अध्याय जुड़ने जा रहा है, जो हम सभी के लिए बहुत गर्व और खुशी की बात है. दादा भगवान से प्रेरित निष्पक्षपाती त्रिमंदिर अब माजीवाड़ा में ग्लोबल हॉस्पिटल के पास बनकर तैयार है. विशेष बात यह है कि ठाणे महानगर पालिका, महावीर जैन ट्रस्ट और दादा भगवान फाउंडेशन के संयुक्त सहयोग से इस भव्य मंदिर का निर्माण पूरा हुआ है. यह मंदिर केवल एक इमारत नहीं, बल्कि भारतीय संस्कृति की एकता का प्रतीक है. यह जैन, वैष्णव और शैव, इन तीनों प्रमुख धाराओं का संगम हुआ है. ठाणे में पहली बार इतना विशाल मंदिर बनाया गया है. श्रद्धालु एक ही छत के नीचे भगवान सीमंधर स्वामी, भगवान श्री कृष्ण और भगवान शिव के दर्शन कर सकेंगे. यह एक ऐसा पवित्र स्थान है जहाँ भक्ति की कोई सीमा नहीं है. यह मंदिर सबका है, जहाँ हर किसी की श्रद्धा का सम्मान होता है. प्राण प्रतिष्ठा और ज्ञान विधि समारोह के साथ एक नए युग की शुरुआत हो रही है. विश्वास है कि यह त्रिमंदिर भविष्य में धर्म और अध्यात्म का एक बड़ा केंद्र बनेगा और यहाँ से विश्व कल्याण का संदेश पूरी दुनिया में फैलेगा.